हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, काही क्षणातच नवीन सौर वर्षाला सुरुवात होणार आहे. तेव्हा येणाऱ्या नवीन दोन हजार पंचवीस सालाचे हिंदू धर्मियांनी असे काही स्वागत करावे असे मला मनापासून वाटते. प्रथम आपणा सर्वांना येत्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपणा सर्वांना नवीन वर्ष सुखी, समाधानी, शांतीचे व आनंदाचे जावो. मित्रांनो, तसेच या नवीन वर्षाच्या मुहूर्तावर आपण काही चांगले संकल्प सोडायचे आहेत. यापैकी काही संकल्प याप्रमाणे आहेत. आपले शरीर, घर व परिसर नेहमी स्वच्छ ठेवा. आपल्याला जमेल, झेपेल, आवडेल व आपल्या शरीराला आवश्यक असलेला व्यायाम प्रकार रोज करावा. कोमट पाणी व उत्तम साबणाने स्नान करावे. नाश्ता म्हणून ऋतुफळे व फळांचा रस घ्यावा. आपले शिक्षण, नोकरी, व्यवसाय प्रामाणिकपणे करावे. दुपारच्या वेळी घरचे सात्विक ताजे अन्न ग्रहण करावे. सायंकाळच्या वेळी सुक्या फळांचा घरी बनवलेला एखादा लाडू वा चूर्ण खावे. यावर आयुर्वेदिक साहित्याने बनवलेला एक कप चहा अवश्य घ्यावा. सायंकाळी थोडे बाहेर कामानिमित्त फिरून यावे. रात्रीच्या हलके सात्विक ताजे अन्न थोड्या कमी प्रमाणात घ्यावे. थोडेसे दूरदर्शन व ताज्या बातम्या ऐकावे. थोडे मनोरंजन करावे. शिक्षण घेत असल्यास मात्र केवळ अभ्यास करावा. आपल्या घरापासून ते बाहेरील समाजापर्यंतचे सर्व नातेसंबंध सदाचार नीतिमत्तेने सांभाळावे. रात्री दहा वाजेच्या आत झोपी जावे. पहाटे सूर्योदयापूर्वी किमान दोन तास आधी उठावे. रोज रात्री लवकर झोपणे व लवकर उठणे हा नियम कटाक्षाने पाळावा. मित्रांनो मित्रांनो राजकारणापासून दहा हात लांब राहावे, अन्यथा आपले धार्मिक दृष्ट्या अधोपतन झाल्याशिवाय राहणार नाही. हे झाले काही सांसारिक सामाजिक संकल्प. आता आपण काही धार्मिक स्वरूपाचे संकल्प पाहायचे आहेत, ते काय आहेत? ते याप्रमाणे आहेत मित्रांनो.
रोज सूर्योदयापूर्वी शुचिर्भूत होऊन पितर सेवा करावी. आपल्या पितरांना अर्घ्य द्यावे. सूर्योदय सूर्यदेवतेला गायत्री मंत्राने अर्घ्य द्यावे. एकाच देवताची अभिषेकयुक्त पंचोपचार पूजा करा. परधन, परान्न व परस्त्री यापासून दूर राहावे. आपल्यातील षडविकार समजून घ्या आणि एक एक घालवण्याचे प्रयत्न अवश्य करा. आपले मन शुद्ध करा. अशाने एक दिवस आपले अंतःकरण शुद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो मित्रांनो दहापैकी एक एक यम नियमाचे पालन करायला शिकावे. आपल्या स्वधर्माचा देहधारी गुरु करून घ्यावा. त्यांच्या सांगण्यानुसार आपण भक्ती मार्गावर चालावे. मित्रांनो, आपल्या भक्ती मार्गात आपले पितर, गणेश, स्त्री पुरुष कुलदेवता, देहधारी गुरु व इष्टदेवता यांना महत्वाचे स्थान द्यावे. यांची रोज अभिषेकयुक्त पूजा अर्चा करावी. आपल्या देहधारी गुरुने दिलेला कान मंत्राचा मंत्र जप सतत मानसिकरित्या करावा. कमाल कोटी मंत्रजप अशा रीतीने तेरा कोटी मंत्रजप अशा रीतीने पूर्ण करा. परधर्माकडे थोडीही आकर्षित न होता इतर कोणत्याही गुरुप्रणीत मार्गाचा अवलंब न करता स्वधर्माचरण हळूहळू वाढवा. मित्रांनो, आपण ईश्वर भक्त म्हणून प्रथम परिपूर्ण व्हावे. आत्मोद्धार झाल्याशिवाय कोणत्याही तीर्थक्षेत्रांना भेट देऊ नका. मठ, मंदिर, मस्जिद कुठेही जाण्याची आपल्याला गरज नाही. मित्रांनो, वरील दोन्ही गटातील नियमांचे तंतोतंत पालन करून आपले आचरण शुद्ध, सात्विक, धार्मिक ठेवा. आपल्यावर कधी वैद्याकडे, वकिलाकडे वा पोलिसांकडे जाण्याची वेळ आली नाही म्हणजे हीच खरी देशसेवा आपल्याकडून घडली असे समजावे. कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा नवीन वर्षाच्या स्वागतासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिवशंभो महादेव.